विरोधी पक्षनेते तथा काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी महादेवपुरा मतदारसंघातील मतचोरीचा पर्दाफाश करून भाजप व केंद्रीय निवडणूक आयोगाची भ्रष्ट युती समोर आणली आहे. महादेवपुराप्रमाणे मतचोरीचा प्रकार चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघातही झाला आहे. येथे सहा हजार आठशे त्रेपन्न मते सुरुवातीला मतदार यादीत समाविष्ट केली. काँग्रेस नेत्यांना हा घोळ लक्षात आल्यानंतर ही सर्व मते यानंतर डिलीट करण्यात आली. ॲड डिलीटचा हा खेळ राजुरा मतदारसंघात झाला, अशी माहिती काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी आज दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान राहुल गांधी यांच्या आरोपामुळे पुन्हा एकदा राज्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघातील सहा हजार आठशे त्रेपन्न मतदार यादीतून वगळण्याचे प्रकरण चर्चेत आले आहे.
ये अलग अलग कंस्टिट्यूएंसीज में हुआ है. आलंद में लीगल प्रोसेस चालू हो गई, पकड़ लिया. यहां महाराष्ट्र में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए हैं. आलंद में डिलीट, रजोरा में एडिशन, छह हजार आठ सौ पचास. आपको याद होगा पिछले प्रेजेंटेशन में मैंने आपको नाम दिखाए थे, ये देखिए वही नाम यहां है. वही सिस्टम महाराष्ट्र में चल रहा है जो कर्नाटक में चल रहा था. नाम वैसे ही है, J W J W J W, पता वैसा है, जे डब्ल्यू जे डब्ल्यू, नाम यू, ऐसे किसी ने टाइप करके लगा दिया. तो जो ये काम कर रहा है, ये उत्तर प्रदेश में, हरियाणा में, बिहार में, कर्नाटक में, महाराष्ट्र में वही कर रहा है.
राजुरा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत प्राप्त एकूण सहा हजार आठशे एकसष्ट अर्ज हे वेळीच नाकारण्यात आल्याने मतदार यादीमध्ये या अर्जाचा समावेश झालेला नाही. सतर्कतेने केलेल्या कारवाईमुळे राजुरा विधानसभा मतदारसंघांतर्गत बोगस मतदार नोंदणी टाळण्यात आली, असे स्पष्टीकरण राजुरा विधानसभा मतदारसंघाचे मतदार नोंदणी अधिकारी रवींद्र माने यांनी दिले.